परिवाराच्या संवेदना अडचणी आम्हालाही कळता आहेत, परंतु यांची राजकीय दुकानं बंद होतील या भीतीपोटी त्यांचा ते आधार घेऊन त्यांची राजकीय दुकाने चालू करण्यासाठी हे पुढे त्यांना करताय. किशोर आप्पा, तुम्ही उन्मेष पाटील आणि या समोरासमोर मंगेश चव्हाण यायला तयार आहे आणि दहा हजार लोकांना सांगतो जोडा चपले आणा. जर मंगेश चव्हाण दोषी असेल त्याला जोड्याने बडवा आणि हे भडवे जर दोषी असतील तर यांना जोड्याने बडवा. होऊन जाऊ द्या. यांना जायचं भडगावला, जिलबीकडे पाहता आणि भजी खाताय, असं कसं चालेल? मुद्देसूद बोला, काहीतरी सांगा. माझा एक साधा सवाल आहे, मी आरोप प्रत्यारोप करत नाहीये. ह्या प्रभागाची जबाबदारी अनेक वर्ष कोणी घेतली? हा प्रभाग कोणाचा होता? महेंद्र ताते एकदा बाजूला निवडून आले होते. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एखाद्या परिवाराला सहानुभूती असली पाहिजे. तीच सहानुभूतीचा प्रस्ताव माझा होता. मी निरोप पाठवला की हो, तुमचा अभिषेकला जर करायचं असेल तर बिनविरोध, काही अडचण नाही. अरे मग आमची तात्यांची बी सून आहे, टोनू मामा बी तिथं आहे, एक तुम्ही करा एक आम्ही करा. त्याचा खाली फॉर्म भरून ठेवला का? तात्यांचं राजकारण नव्हतं, महेंद्र तात्यांनी काहीच केलं नव्हतं. म्हणजे एकाच परिवाराला सहानुभूती हो असेल तर आमच्याही माणसाला मिळाली असती सहानुभूती. मामा खरंय की खोटं आहे? परंतु त्यांना तसं करायचं नव्हतं. न्याय द्यायचा असेल तर समसमान न्याय दिला पाहिजे. परंतु ते न करण्यामुळे त्यांनी अनेक लोकांनी अनेक तिथे सल्लेगार झाले. नगर परिषदेचा माझा साधा सवाल आहे, मान्य आहे, उद्या तुम्ही नगरपालिका ते म्हणता की आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि पद्मजाताई ह्या या नगराध्यक्ष होणार आहे आणि जबाबदारी कोण घेणार आहे? किशोर आप्पा. मला सांगा, आरोप प्रत्यारोप म्हणून सांगत नाही, मला त्या परिवाराचा त्या दुःखाचा कधीही राजकारण करायचं नाही, इथपर्यंत ठीक आहे. इथं बाजूलाच त्यांचं घर राहिलेलं आहे, त्यांना आजवर तुम्ही कोणी पाहिलंय, भेटलंय कोणी? त्या नगराध्यक्ष असताना कोणी भेटलंय? कोणी भेटलंय? राजकारणातली ताई मावशी कोणी? त्यांचा नंबर कोणाकडे आहे? मग जर उद्या नगरपालिकेची जबाबदारी घ्यायची असेल, आता आप्पा म्हणतो की मी जबाबदारी घेतो, तुमचं इथलं गटर वॉटर मीटरचं काम असेल तर तुम्हाला पहिले पाचोरा जावं लागेल, किशोर आप्पाची चिठ्ठी आणावं लागेल, मग ते इथं काम होईल. म्हणजे आता मला सांगा कामं कशी व्हायची? इथं बाजूला ते असताना अरे सार्वजनिक जीवनात जगावं लागतं. मी सांगतो बायको म्हणून कौतुक सांगत नाही, प्रतिभा चव्हाण आज चाळीसगाव शहरातलं कुठलं घर नसेल, महिला नसेल, तिथपर्यंत ती पोहोचली नसेल. ताई हिला ओळखता का तुम्ही? ओळखता ना? मागचे लोक ओळखता का या बाईला?
प्रश्न असा आहे की आता ह्या लोकांना भावनेचा आधार घेऊन या शहराला विकासापासून लांब ठेवायचं आहे, ठराविक काही लोकांना राजकारण करायचं आहे. त्यातले काही भाट आहेत, त्यांचा तो व्यवसाय आहे, ते काहीतरी म्हणत होते. आता मी त्यांचा तर हिसाब नंतर आपण करूच. त्याच काही लोकांनी स्वर्गीय राजूदादांना आत्म्याला त्रास दिला, अशा त्या पद्धतीने वागले आणि ते म्हणते माझा राजूदादा, माझा राजूदादा. अरे तुम्हीच त्रास दिला त्या माणसाला, दिला की नाही भाऊ? भाऊ तुम्ही सोबत होते ना? हम्म? रामचंद्र भाऊ तुम्ही होते की नाही सोबत? कोण त्रास द्यायचं? अरे तुम्ही त्या नेत्याचा फोटो काढून टाकला. कायम मुंबईच्या बैठकींना सांगायचे की हे घराच्या बाहेर निघत नाही, हे लोकांमध्ये राहत नाही, यांना आता अडचणी आहेत, त्यांच्या शरीराच्या अडचणी आहेत, नेतृत्व काम करत नाही. परत परत नेत्याला तुम्हीच सांगलं, तुम्हीच सांगितलं आणि हा पठ्ठे आला, याने पाहिलं की इथली दुकानं आता बंद व्हायची वेळ आली आहे, म्हणून ते वाटाला जागा सोडली. अरे तुम्हीच त्या माणसाला शेवटच्या टप्प्यात मरण यातना दिल्यात आणि तुम्हीच आता मगरमच्छ हसू रडताय. दोन हजार एक ला शशीभाऊ तुम्ही सगळ्यात पहिले एक गट तयार केला आणि या परिवाराच्या विरुद्ध गेलात. हे सगळी चाळीसगावकर जनता साक्षीदार आहे. तुम्ही चित्रसेन दादाच्या आईंच्या मागे त्यावेळेस राष्ट्रवादीचं तिकीट आणलं, खरंय की खोटं आहे? हं? आणि यांना आता हे सगळं लक्षात येत आहे. भावांनो, यांचा त्या परिवारामध्ये जीव नाहीये, त्यांच्या दुःखाशी काही देणं घेणं नाहीये. त्या परिवाराच्या संवेदना अडचणी आम्हालाही कळता आहेत, परंतु यांची राजकीय दुकानं बंद होतील या भीतीपोटी त्यांचा ते आधार घेऊन त्यांची राजकीय दुकाने चालू करण्यासाठी हे पुढे त्यांना करताय. आणि तुम्हाला ही वेळ आली आहे, येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून देत असताना कुठल्याही भावनेला अफवांना बळी पडण्याचं कारण नाहीये. यांना माझं कधीही खुलं आव्हान आहे, किशोरआप्पा तुम्ही उन्मेष पाटील आणि या समोरासमोर मंगेश चव्हाण यायला तयार आहे आणि दहा हजार लोकांना सांगतो जोडा चपले आणा. जर मंगेश चव्हाण दोषी असेल त्याला जोड्याने बडवा आणि हे भडवे जर दोषी असतील तर यांना जोड्याने बडवा, होऊन जाऊ द्या. अरे मंगेश चव्हाणच्या नादी काय लागता तुम्ही? त्याने आयुष्यात संघर्ष पाहिलाय, बाप दादाचं काही नव्हतं. पंचवीसच्या वयापासून त्याने ग्रामपंचायतीपासून संघर्ष केला, अनेक प्रस्थापितांशी संघर्ष घेतलाय. तुझ्या राजकीय जीवनात आप्पा म्हटला की तो त्याचा पिशवी उचलायचा. अरे कोणालाही विचार, त्या उन्मेष पाटीलला मी फिरवलंय, त्याच्याकडे गाडी नसायची, तो माझ्या गाडीत फिरायचा, डिझेल मी टाकायचो, ह्या सगळ्या जनतेने साक्षीदार पाहिलंय. त्याच्या विधानसभेला एक रुपया त्याच्या जवळ नव्हता. लोकांकडे आम्ही भीक मागितली. शंभर मित्र माझे साक्षीदार आहे. अमित पाटील नावाचा मित्र आहे, त्याने त्याच्या बापाची एफ डी मोडली. असे माझे पन्नास मित्र आले, पुढे सरसावले, तेव्हा तू आमदार झाला आणि सगळ्या मित्रांना विसरला, म्हणून तुला आम्ही हे भोगायला लावलं. तुझ्या मित्रांना त्रास दिला म्हणून तुला तुझी आमदारकी आम्ही काढली, हे तुला आज मी सांगतो. अरे मैत्रीत तू खंजीर खुपसला, आम्ही कधी आयुष्यात मैत्रीत खंजीर खुपसला नाही. तुला मोठ्या भावाप्रमाणे प्रेम दिलं होतं, तुला अनेक कार्यकर्त्यांनी जोपासलं होतं, तुला एकाही कार्यकर्त्याची किदर आली नाही, म्हणून तुझ्या आज वाऱ्यावर वरात चालली आहे. एक कार्यकर्ता तुझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही, याचं कारण हे आहे. वस्तुस्थितीला आणि मनाला कधीतरी विचार. आम्ही बोलत नाही याचा अर्थ असा नाहीये. आमच्या काही लोकांना म्हटले, रामचंद भाऊ असेल, भूषण दादा असेल, डी आर दादा असेल, बरेच लोक आमच्या सोबत आली. मामा तुम्ही आले मला बरं वाटलं. अरे अनेक लोक आहेत, साधना ते सगळीच लोक आहेत, अलकाताई आहेत, हे आमचा अजून एक छोटा रिचार्ज आहे, धनंजय. मी तुम्हाला सांगतो, अरे ह्या लोकांना तुम्ही काय काय बोललात, तुम्ही म्हटलं की हे सोडून गेले, का सोडून गेले? कधीतरी मनाला विचारा. अरे त्या रामचंद्र भाऊने पंचवीस तीस वर्ष सेवा केली, अरे रामासारखा लक्ष्मणासारखा सोबत राहिला, काय मिळालं? काय पदरात मिळालं? काय दिलं? अरे एक पद दिलं पण रात्रंदिवस सोबत राहिला, त्याचं काही कॅलिबर नव्हतं का? दिलीप दादांचं काही सार्वजनिक जीवनात काम नव्हतं का? म्हणजे ज्या लोकांना पदं दिली ती आमच्या जीवावर दिली. अरे अशी म्हणणारी माणसं आयुष्यात कधीच मोठं होऊ शकत नाही. उलट या जनतेच्या जीवावर तुम्हाला जे मिळालं त्याचं तुम्ही काय दिलं याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे होतं. ते प्रमोद बापू काहीतरी त्याच्याकडे माझ्या मते मागच्या जमान्यात हा भाटच असेल, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. याचं फक्त तुम्ही बघा. आणि हा आयुष्यात कोणाचंच कल्याण करू शकत नाही. हा जहाज बुडाया माणूस आहे. हा ज्या जहाजात पडला बसला ती जहाज कोणीच वाचवू शकत. तुम्ही बघा तीन तारखेला. आणि मला काही लोकांनी सांगितलं की ह्या लोकांना तुम्ही का घेत नाही. मी म्हटलं ठरवून या लोकांना मी टिवडेच ठेवलंय. तुम्हाला खरं सांगतो, स्वर्गीय पंडित अण्णा वारले बिचारे, ते मला एक वाक्य सांगायचे, अण्णा पाच सात लोकांची नावं सांगायची, हे जहाज बुडा आहेत म्हटले, पाच सात लोकांची नावं सांगायची. मी म्हटलं ही पाच सात लोक मी कायम लक्षात ठेवलीत. ही जहाज बुडाय माणसांना तिकडच्या जहाजात राहून द्या, आपलं जहाज जे चाललंय ह्या लोकांच्या गोरगरीब जनतेच्या हवेवर चालू द्या, ही जहाज बुडाय तिकडेच राहू द्या.
आणि या तीन तारखेला ही जी लोक दिशाभूल करताय यांचं जहाज बुडवायचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे आणि आपल्याला या का विकासाच्या याच्यावर स्वार होऊन पुढे जायचंय. पुन्हा सर्व मायबाप जनतेला विनंती करतो, ही कुठली भावनिक साथ नाही, या मागे कुठलं स्वार्थ नाही, कुठलं मतलब नाही. मी तुम्हाला सांगतो, मला ज्यांनी ज्यांनी जवळून पाहिलं असेल त्यांना तुम्ही विचारा, आयुष्यात काहीतरी तत्व घेऊन मी राजकारण करतो. हे माझ्यावर आरोप करतात, आता आरोप करायला लागले, तुम्ही आमदार खासदार होते तेव्हा का नाही केले? मी किशोर आप्पा तुम्हाला बोललो नाही, तुम्ही म्हटले एकदा काहीतरी व्हिडिओ पाठवला. मंगेश चव्हाणने तुम्हाला कधीही आजवर राजकारणात मदत मागितली नाही, वयाने छोटा असेल पण कर्म तुम्हाला सांगतो, चार चारदा तुम्ही सांगितलं मंगेश दादा तुम्हाला मला मदत करायला लागेल, या मंगेश चव्हाणने छोटा असून तुम्हाला मदत केली आहे, तुमची मदत कधी घेतली नाहीये. मैत्रीत मी हे बोलणार नव्हतो, अरे बोलायचंही नसतं, परंतु मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तुम्ही एक नेता होऊ शकता पण एक मित्र होऊ शकत नाही, याचं दुःख कायम असणार आहे. मी पक्षाचं काम करतोय आणि तुम्ही तुमच्याच पक्षाच्या इथं विरुद्ध फक्त का या सगळ्या लोकांना मंगेश चव्हाणला थांबवायचं आहे. त्यांना कळतंय या जिल्ह्याचं चित्र उद्या जर बदलवायची ताकद जर कोणामध्ये असेल तर ह्याच पोरामध्ये आहे. या चाळीसगावचं आज जिल्ह्याचं स्वरूप बदलतंय, लोक त्यांना मतदारसंघात शेण घालायची वेळ आली आहे. ताई खरंय की नाही? अरे आप्पा ते पहा चाळीसगावला काय चाललंय, यांना उत्तर देता येत नाहीये. शेतकरी प्रश्न विचारताय, आप्पा चाळीसगावला पैसे भेटलेत, आपलं काही होत नाहीये, तिथल्या ग्रामपंचायती ठराव करताय, लोक डोक्यावर धरताय. मला असं वाटतं की लोक डोक्यावर हे मला घेत नाही, त्या कामाला घेत आहे आणि हे काम करण्याची ऊर्जा मला तुमच्या आशीर्वादांमधून मिळत असते. या शहरासाठी आपण आज नाही तर उद्या कायमच काम करू. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तुम्ही आता पुन्हा एकदा ताकदीने लागा. हे सगळे एक झालेत, माझ्यासोबत नेते मंडळी जरा कमी आहे, अण्णांचा आशीर्वाद आहे, साहेबांचा गुढे साहेब आहेत, ही सगळी मंडळी आहेत, पण वयामानाने त्यांना मर्यादा आहेत, तरी ते माझ्यासाठी इथे येतात, जातात, आशीर्वाद देतात. आपल्यातल्या काही मंडळींचे समज गैरसमज थोडे, आबा तुम्ही सगळीच लोक ताते, आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकजूट करून एकत्र यावं लागणार आहे. ही सगळी गिधाडांची गांग तयार झाली आहे. आणि हे पुढे तुम्ही पाहिलं, मी एक रस्ता केला रात्रीतून, तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे रस्ता कसा झाला रात्रीतून गेले म्हणजे गुन्हा दाखल करा, हा रस्ता कोणी केला? अरे बाबा रोज लोक जात होते, लोक पडत होते, कोणीतरी केला, गरीब मान काळजी वाटली तर मी नाही केला, मी नाही केला, केला कोणीतरी, वाटलं कोणीतरी मसिया आला आणि त्याला वाटलं की अरे हा रस्त्यावर लोक वावरताय, अशी तिळपापड झाली त्यांची, सगळे नगरपालिकेत गेले, सगळा प्रचार बंद, म्हणजे हा रस्ताच कसा केला? मी तुम्हाला सांगतो, तो रस्ता मी केला नाही हा. शपथ.
मग त्यांना कळालं, तिथे एक मुतारी होती. मी तुम्हाला सांगतो, ती मुतारी पूर्ण खराब झाली होती. लोक तिथं बाहेरच तिचा वापर करायचे. अरे आठवी नववी दहावीच्या मुली मुलं शाळेतनं जायचे. तिथल्या महिला कोणी आल्या आहेत का इथं? एखाद दोन महिला त्या परिसरातल्या वार्डातली लोक आहेत का? ती मुतारी तोडली त्या लोकांनी. ती कोणी तोडली मला माहिती नाही, पण तुटली ती मुतारी. आपलं काम अर्धी देवाचं आणि माझं कनेक्शन आहे. त्या उन्मेष पाटीलला हेच माहित नाही, तो पांडुरंगाचा भक्त म्हणतो ना, अरे ते पांडुरंग माझ्या पथ्यावर कोणतीही गोष्ट पाडून टाकतं. एकच मी म्हणायचो, तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगतो. एक पाण्याचं पॅरामीटर्स येत नव्हतं. मामा तुम्ही त्या दिवशी आपण तुम्ही आपण बोललोच वाटतं. मला अधिकारी म्हटले की हे सगळं नुकसान भरपाईच्या क्रायटेरियामध्ये साहेब इतका इतका पाऊस कमी पडतोय, हा जर पडला तर आपल्याला शंभर टक्के आपण बसू शकतो. आणि तेवढाच पाऊस पडला, तेवढाच शेवटचा, पुऱ्या तालुक्यात दणदणाट पैसे आले. ते म्हटले दिवाळीला पैसे, त्यांना वाटलं कशाला दिवाळीला येतील. अठरा तारखेला जी आर एन संध्याकाळी पैसे जमा, म्हणे सत्कार करेल. आता ते सत्काराची ते मला त्यांचे काही कौतुक नाही. अशा घटना घडतात की देवालाच काळजी असते. तिथे एक मुतारी होती, त्या तिथं अगदी बाहेर गल्लीतनं सगळे लोक पाहायचे. त्या महिला इतक्या वैतागल्या, त्या दोन तीनदा माझ्या घरी आल्या, त्या नगरसेवकाकडे गेल्या. इथला नगरसेवक दोन नंबरचे धंदे करतो, तुम्हाला माहिती आहे, टँगो चार्ली छोटा. आता ते म्हणतात की यांची माणसं, अरे आमची माणसं पहा, एक एक माणसाचा वारसा आहे. हा माणूस पहा, संघर्षातनं पाव विकायचा, गरिबीतनं आलाय, पुढे आलाय. प्रत्येक माणूस तुम्हाला सांगतो, इथं बसलेला करणदादा इथं असेल, आमचा नयन असेल, नितीन पाटील असतील, आमच्या स्वातीताई असतील, आमचा अमोलदादा असेल, सगळी माणसं तुम्ही पहा. या माणसावर कुठले आरोप नाही. इथं प्रशांत कुमावत बसलेत, आमचा बाबा बसलाय, आमचा संभा आप्पा बसलाय, प्रभाकर भोला तर देवानेच परत पाठवलंय, तो तो जाता जात जाऊन परत येऊन गेला. भाऊ खरंय की नाही? देवालाच काळजी. प्रत्येक माणूस तुम्हाला सांगतो, इथं बसलेला हर्षल असेल, गौतम जाधव असतील, छत्तीसचे छत्तीस उमेदवार पहा. आता यांनी माणसं कशी घेतली? तीन जणांचे कसले धंदे आहेत? आकड्याचे, सट्ट्याचे धंदे. या वार्डातला उमेदवार माझ्या मते बाजूचा वार्डातला उमेदवार सट्टेवालाच आहे, तो लोकांना दम देतोय. बेट्या तू दम देऊ राहिला, तुला तीन तारखेनंतर दाखवतो दम कसा असतो. तू मंगेश दादाचा दम अजून पाहिलेला नाहीये. तुला मागे चक्की पिसिंग झालंय दीड दोन वर्ष, दोन तीन वर्ष जेलमध्ये होता.
जर माझ्या एखाद्या माणसाला जर नुसतं आरेला कार्य जरी केलं, व्याजासकट उप व्याजासकट त्याचा हिशोब करीन. मी तुम्हाला आज सांगून चाललो, मी कोणाच्या भानगडीत पडत नाही, पण आमच्या कार्यकर्त्याच्या कोणी भानगडीत पडला त्याला आम्ही सोडणार नाही. आम्ही काही गांडू बेंडूची अवलाद नाही आहे. राजकारणात आम्ही सभ्यपणाने वागतो, आम्ही काही बोलत नाही. आमची माणसं सोजवळ आहेत, महिला आमच्या सोजवळ आहेत, गरीब माणसं आहेत, नको प्रेमाने माणसं जिंकू, पण दादागिरीची भाषा चालणार नाही. चांगल्या चांगल्या मुक्ताईनगरवाल्यांपासून चांगल्या चांगल्या जागांना थप्पीला लावलाय, कधी कोणाला घाबरायची कधी गरज पडली नाही आहे. अरे त्याचं कारण असं आहे, स्वतःला माहिती आहे मी काय आहे, आयुष्यात कोणाचं वाईट केलं नाही, आणि ज्याचं वाईट करायचं असेल त्याला तोंडावर सांगितलं असेल की तुझं माझं जमणार नाही. ह्या उन्मेष पाटीलला मीच सांगितलं होतं की तुझ्या आयुष्याची आता उलटी गिनती चालू कर. त्याच्या सावलीत पक्षात जरी होता त्याच्या सावलीत कधी उभा राहिलो नाही. विधानसभेला घोडेसर मला सांगायचे की जाऊ द्या तुम्ही आमदार होताय, पडून जाल थोड्यांसाठी, त्याच्या हातापाया पडून घ्या, आमदार झाले की मग त्याचा कांड करा. साहेब बोलले की नाही? जेव्हा शपथ त्यांनी मला तर प्रस्ताव वेगळाच दिला होता. ते मला दोन हजार चौदालाच म्हटले, हा एकदम कलाकार माणूस आहे, हा आपल्याला होणार नाही. दोन हजार चौदालाच तुम्ही होता का? मी म्हटलं साहेब ती वेळ नाहीये. वेळ आली. तुम्ही पहा एकोणावीसला राजूभाऊ, तुम्ही सगळी सिनियर मंडळी माझ्याकडे आली. मी काय सांगायचो, मी पुऱ्या जनतेच्या पाया पडेल, पण या माणसाचे उपकार घ्यायचे नाहीत. नाहीतर तो आज काय म्हटला असता, माझ्यामुळे आमदार झाला. अरे बाबा, मी यांच्यामुळे आमदार झालो, तुझा काही संबंध नाही. भारतीय जनता पार्टीमुळे मी आमदार झालो आणि आज लोकांची सेवा करतोय, कामं करतोय आणि या शहराचं चित्र बदलतोय. या शहरातल्या पन्नास टक्के सत्तर टक्के माणसं, ऐंशी टक्के माणसं कामावर आज आज खुश झाली आहे. रस्त्याने गेला तोंड लपवावं लागतं. लोक सांगतात अरे हाच तो उन्मेष पाटील, हा नोकऱ्यांकडनं पैसे घेतलं, हाच तो उन्मेष पाटील जो बँकांना फसवतो, हाच तो उन्मेष पाटील ज्याने अनेक लोकांना आश्वासन दिली पूर्ण केले नाही, सरपंच भेटला, हाच तो उन्मेष पाटील, हा भडवेगिरी करणारा उन्मेष पाटील. ही जनता तुम्हाला ज्यावेळेस सांगायला लागली तेव्हा तुम्हाला कुठे नाक नाही राहिलं, म्हणून तुम्हाला आज माझ्यावर आरोप करायला लागताय. कधी या, कुठे या, इलाका तुमचा, धमाका आमचा, कुठेही या, नाही आला तर रमानानाचा भैया कधी स्वतःला सांगणार नाही. अरे कधी या, कधी घाबरलो नाही का? जीवनात तत्व पाळतो.
कधी मी वार करताना मागून करत नाही. मी आज सांगतो, स्मिता ताईला सांगितलं, ताई तुझ्या मागे भावासारखा उभा राहील. त्या ताईला कधीच सोडलं नाही. आणि ताई आज दुसऱ्यांदा सांगतो, वेळ आली माझी दुकान बंद झाली चालेल, पण ताई तुझ्यासाठी मी खरंच सख्या भावासारखा उभा राहील. त्या आप्पाचा हिशोब कसा चुकता करीन ना आप्पा, आजचं माझं वाक्य लक्षात ठेव, मंगेश चव्हाण तुला स्वप्नात सुद्धा उद्यापासून दिसायला लागेल. अरे माझं काय होतं, माझं आयुष्यात कधी स्वप्न बी नव्हतं, मी कधी आमदार होईल, दुसऱ्यांदा होईल, दूध संघ चेअरमन, बायको बायकोला परत नाही, अरे काही नाही. पण असल्या प्रवृत्ती ज्या असतील त्या प्रवृत्ती जर फक्त विरोधाला विरोध आणि चांगुलपणाला जर विरोध करत असतील यांचा हिशोब देखील करावा लागेल. यासाठी तुमचे आशीर्वाद मला लागणार आहे. हे मला एकट्याला शक्य नाही आहे, तुमची साथ मला लागणार आहे. या असल्या प्रवृत्ती ज्या समाजाला घातक आहे ह्या वेळीच ठेचला पाहिजे. पाचोऱ्यामध्ये आता ठीक आहे, नगरपालिकेचं वातावरण त्यांना माहिती आहे, माल जोरात आहे म्हणून धकून जाईल असं त्यांना वाटतंय. अरे पण ही जनता आहे, ही रात्रीत काय करून टाकेल सांगता येत नाही. जरा पाचोऱ्यामध्ये दोन दोन चार चार फोन फिरवा, काही माणसं असतील तिथं चालू करा, नसेल तर थोड्या गाड्या काढून जरा जाऊन या, जा जरा तिकडे पाहावं लागेल. बस जीप अजून विधानसभा आहे, प्रत्येक गावागावात माझं डोकं मग असं आहे की अण्णासाहेब जरा तुमची मदत लागेल, तुमचं नेटवर्क तिकडे आहे पहिलं. अरे आम्ही पक्ष निष्ठा पाळतो, तिथे युती नाही म्हणून आम्ही लढतोय. गुलाब भाऊंसोबत आम्ही प्रेम केलं, सोबत आहे, अमोल दादा सोबत आहे. अरे जिथं आहे तिथं आहे ना. तुमची काय, तुमचा पक्ष कोणता, युती कुठे, प्रचार कोणाचा, नगराध्यक्ष कोणाची, जबाबदारी चौथ्याची, कोणाची म्हैसन कोणाला जोट बैस, म्हणजे आपलं जाय थोडं अजून यांनी झाडं घोडं म्हणे, अशी परिस्थिती यांची. अरे भाऊ तुमचं तुमचं सांभाळा.